इतिहास, भूगोल आणि अर्थव्यवस्थेनंतर आता आपण वळूया सामान्य विज्ञान, General Science या विषयाकडे. या पेपरमध्ये विज्ञानाचे प्रश्न कन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल अशा दोन्ही प्रकारचे होते. विशेषतः गणिताचा एक प्रश्न Electricity Bill विचारला होता. चला तर मग प्रश्न क्रमांक सहासष्ट ते ऐंशीचे अचूक विश्लेषण बघूया. प्रश्न सहासष्टावा, भौतिकशास्त्र गणित. एका घरामध्ये शंभर वॅटचा एक पंखा दररोज दहा तास आणि पन्नास वॅटचे दोन बल्ब दररोज पाच तास चालवले जातात. विजेचा दर पाच रुपये प्रति युनिट असेल तर तीस दिवसांचे बिल किती येईल? याचे उत्तर काढूया. एक, पंखा शंभर वॅट गुणिले दहा तास बरोबर हजार वॅट तास म्हणजे एक युनिट. दोन, बल्ब पन्नास वॅट गुणिले दोन बल्ब गुणिले पाच तास बरोबर पाचशे वॅट तास म्हणजे अर्धा युनिट. एका दिवसाचे एकूण युनिट बरोबर एक पॉईंट पाच युनिट. तीस दिवसांचे युनिट बरोबर एक पॉईंट पाच गुणिले तीस बरोबर पंचेचाळीस युनिट. आता खर्च बरोबर पंचेचाळीस युनिट गुणिले पाच रुपये बरोबर दोनशे पंचवीस रुपये. त्यामुळे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोनशे पंचवीस रुपये. प्रश्न सदुसष्टावा. खालीलपैकी कोणते किरण चुंबकाच्या सानिध्यात दिशा बदलत नाहीत? एक, अल्फा किरण, दोन, बीटा किरण, तीन, गॅमा किरण, चार, कॅथोडिक किरण. उत्तर, दिशा न बदलणारे किरण म्हणजे ज्यांच्यावर कोणताही प्रभार, चार्ज नसतो. अल्फा पॉझिटिव्ह असतात, बीटा निगेटिव्ह असतात, पण गॅमा किरण, गॅमा रेज हे भाररहित, न्यूट्रल असतात. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गॅमा किरण. प्रश्न अडुसष्टावा. खालीलपैकी कोणता पर्याय जलविद्युत केंद्राचा संभाव्य दुष्परिणाम नाही? एक, वायू प्रदूषण, दोन, जमिनीची धूप, तीन, नैसर्गिक प्रवाह बाधित होणे. उत्तर, जलविद्युत प्रकल्पामुळे पाणी अडवले जाते, त्यामुळे जमिनीची धूप किंवा प्रवाहाचा प्रश्न येऊ शकतो, पण त्यामुळे वायू प्रदूषण, एअर पोल्युशन होत नाही. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न एकोणसत्तरावा. मॅलाकाईट मॅलाकाईट हे कोणत्या धातूचे खनिज ओर आहे? उत्तर, मॅलाकाईट हे हिरव्या रंगाचे तांब्याचे, कॉपरचे खनिज आहे. त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तांबे. प्रश्न सत्तरावा. कॅल्शियम आणि क्लोरीन कोणत्या बंधाने एकत्र येऊन calcium chloride C A C L two तयार होते? उत्तर, जेव्हा धातू कॅल्शियम आणि अधातू क्लोरीन एकत्र येतात तेव्हा इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होते आणि आयनिक बंध, आयनिक बॉन्ड तयार होतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न एकाहत्तरावा. पितळ Brass हा कोणाचा मिश्र धातू आहे? उत्तर, पितळ हे तांबे आणि जस्त, कॉपर आणि झिंक यांचे मिश्रण आहे. ट्रिक, पिताजी, पी पितळ, ता तांबे, जी झिंक. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न बहात्तरावा. कांगारू प्राण्याबाबत विधाने. अ, ऑस्ट्रेलियात आढळतो, बरोबर. ब, शाकाहारी आहे, बरोबर. क, पुढील पाय खूप लांब व शक्तिशाली तर मागील पाय लहान असतात. चूक, कांगारूचे मागचे पाय लांब व शक्तिशाली असतात, ज्यामुळे तो उड्या मारतो, पुढचे पाय लहान असतात. ड, पिशवीला मार्सुपियम म्हणतात, बरोबर. त्यामुळे क वगळता सर्व बरोबर आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अ, ब आणि ड.
प्रश्न त्र्याहत्तरावा. घातक सबटर्शियन मलेरिया, मॅलिग्नंट मलेरिया कशामुळे होतो? उत्तर, मलेरियाच्या चार प्रकारांपैकी सर्वात घातक प्रकार हा प्लाझ्माडियम फॅल्सिपेरममुळे होतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चौऱ्याहत्तरावा. कोणत्या झुऑइड निडारियामध्ये संरक्षक आच्छादन असते? उत्तर, निडारिया प्राण्यांच्या वसाहतीमध्ये संरक्षणाचे काम फायलोझॉइड फायलोझॉइड करतात. त्यांना ब्रॅक्ट्स असेही म्हणतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फायलोझॉइड. प्रश्न पंचाहत्तरावा. भुईमुगावर टिक्का रोग कोणत्या कारक जीवामुळे होतो? उत्तर, टिक्का रोग हा बुरशीजन्य आहे आणि तो सर्कोस्पोरा पर्सोनेटा सर्कोस्पोरा पर्सोनेटामुळे होतो. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न शहात्तरावा. मिराबिलिस जलापा, फोर ओ क्लॉक ही वनस्पती कोणत्या कुळातील आहे? उत्तर, ही वनस्पती निक्टाजिनेसी निक्टाजिनेसी कुळातील आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न सत्याहत्तरावा. शेंगवर्गीय पिके हवेतील नत्राचा उपयोग कोणत्या सूक्ष्मजीवाणूंच्या मदतीने करतात? उत्तर, हे सर्वांना माहीत आहे, रायझोबियम रायझोबियम, जे मुळांवरील गाठींमध्ये असतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त अ. प्रश्न अठ्ठाहत्तरावा. जोड्या लावा. विषाणूजन्य रोग. अ एड्स, चार एच आय व्ही मानवी इम्युनोडेफिशियन्सी विषाणू, ब कांजिण्या, तीन व्हेरिसेला झोस्टर, क लिव्हर डॅमेज, दोन हिपॅटायटिस बी, ड रक्तस्रावी ताप, एक डेंगी. क्रम लागतो चार तीन दोन एक. हा पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे, त्यामुळे उत्तर आहे तीन. प्रश्न एकोणऐंशीवा. मानवी रक्तामध्ये प्लाझ्मा किती टक्के असतो? उत्तर, रक्तात पंचावन्न टक्के प्लाझ्मा असतो आणि पंचेचाळीस टक्के रक्तपेशी असतात. त्यामुळे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचावन्न. प्रश्न ऐंशीवा. खालीलपैकी रक्त गोठण्यास प्रतिबंध करणारे नैसर्गिक औषध, नॅचरल अँटीकोॲग्युलंट कोणते? उत्तर, आपल्या शरीरात रक्त गोठू नये म्हणून नैसर्गिकरित्या हिपॅरिन हिपॅरिन असते. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर मित्रांनो, हे होते विज्ञानाचे पंधरा महत्त्वाचे प्रश्न. गणिताचे उत्तर आणि कांगारूचा प्रश्न तुम्हाला जमला का? कमेंटमध्ये सांगा. आता उरले आहेत राज्यशास्त्र, पॉलिटी आणि चालू घडामोडी, करंट अफेअर्स. त्याचा व्हिडिओ हवा असेल तर नेक्स्ट पार्ट अशी कमेंट नक्की करा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.